अडकलेत, त्यांना पुन्हा महाराष्ट्रात आणण्यासाठी काय तुमची चर्चा झाली?
मी आत्ताच मगाशी आणि पर्यटन मंत्री देखील, तिथल्या पर्यटन मंत्र्यांची चर्चा झाली, सतपाल महाराज, आणि मुख्यमंत्र्यांच्या सीएमओ ऑफिसच्या स्पेशल सेक्रेटरी त्यांच्याबरोबर पण चर्चा झाली. ते आपल्या ते एक विभाग आहे तो तिथला एरिया
यमुनोत्री धाम.
यमुनोत्री धाम, जानकी चट्टी या ठिकाणी ते लोक आहेत. आणि आकाश जाधव नावाचा एक महाबळेश्वरचा पर्यटक आहे, त्याच्याशी मी बोललो आणि तिथं दरड कोसळल्यामुळे ते त्या तिथे अडकलेले आहेत, परंतु ते सुरक्षित आहेत आणि तिथलं शासन जे आहे त्यांच्या मदतीला आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे थोडा वेळ निघाल्यानंतर, थोडी परिस्थिती सुधारल्यानंतर त्यांना तिथून सुरक्षितपणे ऋषिकेशच्या मार्गाने त्यांना बाहेर सुरक्षित ठिकाणी आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळे ते आता सध्या तरी सुरक्षित आहेत आणि लोक तिथली उत्तराखंड सरकारचे लोक त्यांच्या मदतीला आहेत.
सर, सध्या ठाकरे गटाकडून बाप काढला जातोय आणि मोदी हे तुमचे बाप आहेत अशा पद्धतीने टीका टिप्पणी.
कोणी काढले?
ठाकरे.
बाप कोणाला म्हणाले?
मोदींना.
मोदींना. अच्छा, या देशाचे प्रधानमंत्री. खरं म्हणजे नाना पटोले हे स्वतः अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष राहिलेले आहेत आणि त्यांना सगळं नियम कामकाज माहीत आहे आणि विधानसभेच्या सभागृहाची जी काही गरिमा आहे, पावित्र्य आहे, हे राखलं पाहिजे हे त्यांना माहीत आहे. पण मला वाटतं का अगतिक झाले आज माहीत नाही. ते म्हणजे अगदी डायरेक्ट अध्यक्षांच्याच आसनाकडे गेले आणि त्यांनी ते राजदंड देखील उचलण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे नानांकडून अशी या कृतीची अपेक्षा नव्हती. मला वाटतं काही बरेच दिवस त्यांना काँग्रेसमध्ये देखील काही दिल्लीमध्ये काही त्यांची चर्चा नावाची कुठे दिसत नव्हती, म्हणून काहीतरी नावाची चर्चा झाली पाहिजे आणि पुन्हा चर्चेत आणि प्रकाशात यायला पाहिजे म्हणून हा त्यांचा प्रयत्न आहे का? पण त्यासाठी देखील मोदीजींचंच नाव घ्यावं लागतं, कारण बाप बापही होत आहे. आणि म्हणून मी एकच सांगेन की विधानसभे में जनता ने दिए उनको झटके और काँग्रेस 16 पे लटके. आता तेवढं.
ह्याच्यातून त्यांनी बोध घेतला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने विधानसभेमध्ये देखील महायुतीने दाखवून दिलं आहे की या महाराष्ट्रामध्ये जे लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं, त्यामध्ये देखील देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी महाराष्ट्राला जी मदत केली, ते डबल इंजिन सरकार म्हणून, मग air connectivity, rail connectivity, road connectivity, water connectivity यासाठी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जे पैसे दिले, किंबहुना शेतकऱ्यांना देखील जे काही योजना दिल्या आणि त्यामुळेच हे लँडस्लाईड मॅन्डेट मिळालंय. आणि म्हणून मी एकच सांगतो की देशाच्या प्रधानमंत्री असले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा एकेरी उल्लेख करणं हे देखील खरं म्हणजे नियमाला आणि जी काय आपली परंपरा आहे त्याला धरून नाही आहे. आणि त्यामुळे देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यांचा आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. जसे काँग्रेसचे राहुल गांधी देशाच्या बाहेर जाऊन देशाची बदनामी करतात, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची बदनामी करतात, आता नाना पटोले यांनी आणि त्यामुळे ते चर्चेत येतात आणि म्हणून नाना पटोलेंनी देखील प्रधानमंत्री महोदयांचा एकेरी उल्लेख करून चर्चेत राहण्याचा मला वाटतं हा केविलवाणा प्रयत्न केलेला आहे.
मनसे आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र जल्लोष विजय जो आहे तो साजरा करणारे मेळावा आवाज मराठीचा आणि पत्रक जे आहे ते त्यांनी प्रसिद्ध केले, ज्यामध्ये
नहीं, नाना पटोले, आज नाना पटोले जो विधानसभा के अध्यक्ष रह चुके हैं, उनको ये विधानसभा का अध्यक्ष पद उन्होंने जब यहाँ पर अध्यक्ष पद पर थे तो सभागृह की, सदन की गरिमा जो है उसका उनको ख्याल भी है, उसकी पवित्रता रखने का उनको पता भी है, नियम और कानून कामकाज का भी उनको पता है, क्योंकि अध्यक्ष रह चुके हैं. और आज नाना पटोले इतने एग्रेसिव हो गए कि वो डायरेक्ट उन्होंने जाके अध्यक्ष जी के यहाँ पर आसन पे जाकर वो राजदंड उठाने की कोशिश की. तो ये तो नियम का भंग है, सदन का अवमान है और इसीलिए जो कार्रवाई अध्यक्ष महोदय जी ने की है वो बराबर है. और उसके साथ ये मैं ये भी कहूँगा कि ये पिछले कई दिनों से नाना कहीं दिख नहीं रहे थे, नाना नाना हो गए थे, तो इसलिए फिर से दोबारा वो चर्चा में आने के लिए आदरणीय नाम भी उनको प्रधानमंत्री जी का ही लेना पड़ा. लेकिन ये एक आदरणीय प्रधानमंत्री जी होते हैं, हम लोग उनका जो नामोल्लेख करते हैं, नाम लेते हैं, अदब से लेते हैं, आदर से लेते हैं, लेकिन उनका वक्तव्य जो है प्रधानमंत्री जी के बारे में अपमानजनक था. ये दुर्भाग्य की बात है, ये.